मालमत्तेचा करार, त्याची नोंदणी, नोंदणी न करण्याचे परिणाम या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. हे प्रकरण होतं तेलंगणामधलं. तेलंगणामध्ये फार मोठ्या क्षेत्रफळाची जमीन एका सहकारी संस्थेने अनोंदणीकृत कराराद्वारे विकत घेतलेली होती. नंतर त्याच्या आधारे ती सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा जी काही सहकारी संस्था होती त्यांचं तिथे कामकाज वाढलं, त्यांचे सदस्य वाढले. त्याच्यानंतर झालं काय की मूळ जो अनोंदणीकृत करार होता त्याच्या पायावर किंवा त्याच्या अनुषंगाने पुढे अनेक नोंदणीकृत करार होत गेले आणि असं बरीच वर्ष चाललं. पण अचानकपणे त्या जमिनी संदर्भात, जमिनीच्या मालकी संदर्भात आणि जमिनीच्या ताब्यासंदर्भात वाद उद्भवला. हा वाद अंतिमतः सर्वोच्च न्यायालयामध्ये पोचला. सर्वोच्च न्यायालयामध्ये सहकारी संस्थेचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणणं हेच होतं की आमच्याकडे करार आहे. सुरुवातीचा करार जरी अनोंदणीकृत असला तरी त्याच्या अनुषंगाने पुढे करण्यात आलेले बरेचसे करार हे नोंदणीकृत करण्यात आलेले आहेत. पण सर्वोच्च न्यायालयाच्या असं लक्षात आलं की जेव्हा त्यांनी सगळे त्या संबंधित कागदपत्र पाहिले तेव्हा पहिला जो अनोंदणीकृत करार होता ज्याच्या संदर्भात वाद होता त्याच्या दोन वेगवेगळ्या प्रती न्यायालयामध्ये दाखल करण्यात आल्या होत्या आणि त्या दोन्ही प्रती एकसारख्या नसून त्यामध्ये अनेक मुद्द्यांवर तफावत होती. म्हणजे मालमत्तेचं क्षेत्रफळ असेल, मालमत्तेचा क्रमांक असेल. मग हे सगळं बघितल्यानंतर तो अनोंदणीकृत करार एक तर अनोंदणीकृत होता आणि दुसरं त्याच्या दोन प्रती दाखल झाल्या त्यासुद्धा तफावत असलेल्या, त्यामुळे त्या कराराची होती नव्हती ती विश्वासार्हता ती पण संपुष्टात आली. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने याच्या पुढे असा स्पष्ट निकाल दिला की कोणत्याही मालमत्तेचं हस्तांतरण जर व्हायचं असेल तर ते संबंधित कायदे म्हणजे मग करार कायदा असेल, मालमत्ता हस्तांतरण कायदा असेल, या कायद्यांमध्ये जी कायदेशीर चौकट आहे, जी कायदेशीर तरतूद आहे त्याच्या अनुषंगानेच झाले पाहिजे. म्हणजे मालमत्तेची खरेदी विक्री व्हायची असेल तर ती नोंदणीकृत करार, नोंदणीकृत खरेदी खत यानेच झालेली पाहिजे. केवळ तुमचा अनोंदणीकृत करार आहे, तो अनोंदणीकृत करार खूप जुना आहे आणि त्याच्या आधारावर आता पुढे बरेचसे नोंदणीकृत करार झालेले आहेत, हे सगळं जरी लक्षात घेतलं तरी तो मूळ जो अनोंदणीकृत करार आहे त्याचे दोष नाहीसे होत नाही. त्याला किती कालावधी लोटला, त्याच्यावर पुढे किती करार झाले, त्यापैकी कितीची नोंदणी झाली, या सगळ्या मुद्द्यांना कायद्याच्या दृष्टीने तसा काहीही अर्थ उरत नाही. म्हणून मालमत्तेची मालकी हवी असेल तर ती रितसर नोंदणीकृत करारानेच घ्यावी, हा या निकालातनं आपल्याला सगळ्यात मोठा बोध मिळतो.
आणि या निकालामधली अजून एक महत्त्वाची गोष्ट जी अनेकदा मला सुद्धा व्यवहारात बघायला मिळते ती म्हणजे बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं आणि असा विश्वास असतो की जुना कोणता तरी करार अनोंदणीकृत आहे, त्यात काही वाद नाही, पण त्याच्यानंतर आमचा किंवा आमच्या आधीच्या लोकांचा किंवा आमच्या नंतरच्या लोकांचा असे बरेच करार त्याची नोंदणी झालेली आहे आणि मग नंतरच्या या सगळ्या करारांची नोंदणी झाली आहे, त्यामुळे मूळ जो अनोंदणीकृत करार आहे त्याचा जो काही दोष होता, त्याच्यामधला जो काही legal डिफेक्ट होता तो आता दूर झालेला आहे. पण हा एक अत्यंत धोकादायक गैरसमज आहे, हे मला लोकांना अनेकदा समजावून सांगायला लागतं. आणि आता याच महत्त्वाच्या मुद्द्यावर हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला ते उत्तम झालं, कारण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यामुळे अनोंदणीकृत कराराने मालकी मिळत नाही, अनोंदणीकृत कराराच्या अनुषंगाने किती कालावधी लोटला किंवा त्याच्या अनुषंगाने पुढे किती करार नोंदणीकृत झाले याला कायद्याच्या दृष्टीत शून्य महत्त्व आहे. नंतरच्या कराराची नोंदणी होणे हा मूळ अनोंदणीकृत करारातला दोष दूर करू शकत नाही. हे सगळे मुद्दे सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाने अतिशय स्पष्ट केलेले आहेत. म्हणून करार, त्याची नोंदणी, अनोंदणीकृत करार, अनोंदणीकृत कराराचे धोके आणि परिणाम या सगळ्यांचा विचार करता हा निकाल आपण सगळ्यांनी लक्षात घेण्याचा आणि त्या करारामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जे स्पष्ट केलेले आहे त्या अनुषंगाने पुढे पावले उचलण्याकरता फार महत्त्वाचा आहे. केवळ तुम्ही कुठेतरी वाचलं म्हणून, कोणीतरी सांगतं म्हणून, कोणीतरी करतं म्हणून, चार लोक करतात, चार लोक सांगतात, या सगळ्या गोष्टींना काहीही किंमत नसते. कोण काय करतं, कोण काय बोलतं, किती लोक काय करतात, किती लोक काय बोलतात याच्यावर तुमचा अंतिम निर्णय केव्हाही घेऊ नका. तुम्हाला ज्या गोष्टीवर निर्णय घ्यायचा आहे, तुमच्या पुढे जी शंका आहे त्याच्याबाबतलं तथ्य नक्की काय आहे ते शोधून काढा. ते तुम्ही स्वतः शोधून काढू शकता, इंटरनेटचा वापर करू शकता, तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घेऊ शकता. पण कोणत्याही परिस्थितीत सांगोवांगी माहितीवर विश्वास ठेवून अंतिम निर्णय घेऊ नका. कोणत्याही गोष्टीतलं तथ्य काय आहे हे स्वतः हुडकून काढा आणि ते जोवर तुम्हाला मिळत नाही तोवर पुढचं पाऊल टाकू नका. या व्हिडिओमध्ये चर्चा केलेल्या निकालाची प्रत सशुल्क आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला ती हवी असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला संपर्क क्रमांक आहे, तिथे व्हॉट्सॲपद्वारे संपर्क करू शकता आणि तिथून सगळी पुढची माहिती तुम्हाला पुरवण्यात येईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.